सोलापूरच्या प्रादेशिक परिवहन कार्यालयात लवकरच दुचाकी वाहनांसाठी नवीन मालिका सुरू करण्यात येत आहे.
वाहनांची नवीन मालिका चालू होण्याच्या दिवशी प्रादेशिक परिवहन कार्यालयात मोठ्या प्रमाणावर इच्छुकांची गर्दी होते आणि त्यामुळं कार्यालयीन व्यवस्थेवरचा ताण तसंच नागरिकांना होणारा त्रास कमी व्हावा, त्यांना हवा असणारा आकर्षक नोंदणी क्रमांक उपलब्ध असल्यास त्यांना सुलभतेनं मिळण्यासाठी ज्या दुचाकी वाहन मालकांना आकर्षक तसंच पसंतीचे क्रमांक विहित शुल्क भरून हवे असतील त्यांनी सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी सकाळी अकरा ते दुपारी चार या दरम्यान विहित नमुन्यातील अर्जामध्ये कार्यालयाच्या नवीन नोंदणी विभागात डी डी, पत्त्याचा पुरावा, आधार लिंक मोबाईल नंबर, ओळखपत्र, पॅन कार्डच्या साक्षांकित प्रतीसह स्वतः जमा करावा. डी डी फक्त D Y R T O Solapur यांच्या नावे नॅशनलाइज शेड्युल्ड बँकेचा असावा. या व्यतिरिक्त इतर नावाचे डी डी बाद ठरवले जातील. अर्जासोबत पत्त्याच्या पुराव्याची साक्षांकित प्रत सादर करणं आवश्यक असेल. उदाहरणार्थ आधार कार्ड, टेलिफोन बिल. एकाच नंबरसाठी एकापेक्षा जास्त अर्ज आल्यास त्यांची यादी सात एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता कार्यालयीन नोटीस बोर्डावर लावण्यात येणार आहे. यादीतील अर्जदारांना लिलावासाठी जर जास्त रकमेचा डी डी जमा करायचा असेल तर त्यांनी आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत सीलबंद लिफाफ्यात कार्यालयात जमा करावा. एकदा राखून ठेवलेला नोंदणी क्रमांक बदलून देता येणार नाही. नोंदणी क्रमांक राखून ठेवलेल्या दिनांकापासून एकशे ऐंशी दिवसांच्या आत नोंदणीसाठी वाहन सादर करून वाहन क्रमांक प्राप्त करून घ्यावा, अन्यथा राखून ठेवलेला नोंदणी क्रमांक आपोआपच रद्द होईल आणि फी सरकार जमा होईल.